पत्रकार वर्तुळातून आता दुःखद बातमी. धुळ्यामध्ये पत्रकार हर्षल भदाणे यांचा अपघाती मृत्यू झालाय. हर्षल यांच्या अपघाताची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेण्यात आली आहे. धुळ्यामध्ये पत्रकार हर्षल भदाणे यांचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात आता दखल घेतलेली आहे आणि मदत आणि न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. धुळे शहराजवळील गरताडबारी जवळ भीषण अपघात झाला. एका ट्रकने त्यांच्या चारचाकीला उडवले आहे आणि या अपघातामध्ये पत्रकार हर्षल भदाणे यांचा मृत्यू झालाय. धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील रहिवासी होते हर्षल भदाणे, मुंबईमध्ये कार्यरत होते. सध्या पत्रकार वर्तुळामध्ये शोक व्यक्त केला जातोय, हळहळ व्यक्त केली जाते. धुळ्यात पत्रकार हर्षल भदाणे यांचा अपघातात मृत्यू झालाय. सोमवारी रात्री ही दुर्घटना घडलेली आहे. ट्रकने त्यांच्या चारचाकीला उडवलेला आहे. यामध्ये आणखीन दोघं तिघं जण होते, ते सध्या जखमी असल्याची माहिती समोर येते. आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडलेले आहेत. तुषार, अत्यंत दुःखद बातमी आहे. पत्रकार वर्तुळामध्ये आपल्या या ठिकाणी ही अत्यंत दुःखद बातमी आहे आणि हळहळ व्यक्त केली जाते. हर्षल भदाणे यांचा अपघातात मृत्यू झालेला आहे. आणखीन दोघं तिघं जण जखमी असल्याची माहिती समोर येते. काय अधिकची माहिती?
नक्कीच काल पत्रकार हर्षल भदाणे हे आपल्या गावी आले होते. गावी आल्यानंतर धुळ्यामध्ये त्यांचं काही काम होतं. ते काम आटोपल्यानंतर त्यांच्या आजोबा आजींसाठी ते भेटण्यासाठी गरताडहून ते गावाला जात होते. बोरकुंड या ठिकाणी त्यांचं गाव आहे, त्या ठिकाणी जात होते. पण गरताडबारीजवळ जे सुसाट वेगाने ट्रक येत होते आणि त्या ट्रकचा त्यांच्या फोर व्हीलर गाडीला यांच्या टक्कर दिली आणि त्या टक्करमध्ये हर्षल भदाणे यांचा दुर्दैवी हा मृत्यू झाले. त्यांच्यासोबत 2 ते 3 मित्र देखील होते. त्यांचे देखील या ऍक्सिडेंटमध्ये यांचा गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना सध्या तरी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचार त्यांच्यासाठी चालू आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे. परंतु जो सुसाट ट्रक होता तो अक्षरशः ह्या हर्षल भदाणे यांच्या कारला उडवल्यानंतर शहरामध्ये दाखल झाला. शहरामध्ये देखील त्या ट्रकने 2 ते 3 टू व्हीलर गाड्यांना चिरडलं आहे. अक्षरशः त्यांच्या चकनाचूर केलेला आहे. तात्काळ त्या ठिकाणी जमावने त्या ट्रकवरती हल्ला केला. त्या जो ड्रायव्हर होता तो मद्यधुंद अवस्थेत ड्रायव्हर होता. त्या ड्रायव्हरला पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु या अपघातामध्ये
तुषार, या प्रकरणी आता मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा दखल घेतली गेली आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच भरधाव ऍक्सिडेंटचे हे प्रमाण अधिक वाढलेले आहे. सुसाट ट्रक आणि नेमकं ह्या याच्यामध्ये ट्रक चालक जो होता हा मद्यप्राशन केलेला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आता मुख्यमंत्र्यांनी देखील पत्रकार होता, मुंबईमध्ये हर्षल भदाणे हे कार्यरत होते, काम करत होते. नक्की त्यांच्या या ठिकाणी मुख्यमंत्री दखल घेऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल असं आश्वासन देखील देण्यात येत आहे.
धन्यवाद तुषार, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.